नमस्कार, महत्त्वाच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. सायबर क्राईमचे प्रमाण आता चांगलेच वाढले आहे. प्रत्येक दिवशी देशाच्या कोणत्या ना कोणत्या कोपऱ्यात सायबर क्राईमच्या माध्यमातून फसवणुकीची, आर्थिक लुबाडणुकीची घटना घडताना आपल्याला दिसते आहे. बनावट कागदपत्रे सादर करून खरेदी केलेल्या सिम कार्डच्या मदतीने सर्रास सायबर क्राईमचे गुन्हे केले जातात आणि या प्रकारांना आळा बसावा यासाठी आता केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. पंतप्रधान कार्यालयाच्या आदेशानुसार आता नवे सिम कार्ड खरेदी करण्याच्या नियमात बदल करण्यात आलाय. या नियमांचे पालन न केल्यास कठोर कारवाई सुद्धा करण्यात येणार आहे. आणि पंतप्रधान कार्यालयाने केंद्र सरकारच्या टेलिकॉम विभागाला नव्या सिम कार्डच्या खरेदीबाबत काही निर्देश दिले आहे आणि या निर्देशानुसार आता कुठल्याही कंपनीचे सिम कार्ड खरेदी करायचे असेल तर त्यासाठी अगोदर आधार नंबरवर आधारलेली बायोमेट्रिक व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे आणि खोटे कागदपत्रे सादर करून सिम कार्ड खरेदी करण्याच्या गैरप्रकारांना आळा बसावा यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान सरकारच्या या निर्णयानंतर आता बनावट कागदपत्रे देऊन सिम कार्ड खरेदी करणाऱ्यांवर आळा बसेल. असे प्रकार समोर आलेच तर तपास संस्थांनी तसेच संबंधित विभागांनी कारवाई करावी असाही आदेश केंद्र सरकारने दिलाय.